सम्राट वर्मा ग्रुप प्रस्तुत हॉटेल वर्मा पॅलेस येथे मिळतात आकर्षक लक्झरी ए सी रूम्स, भव्य बँक्वेट हॉल आणि शहरातील सर्वात सुंदर टेरेस गार्डन. आकाशाच्या सानिध्यात मल्टी क्युझिन रेस्टॉरंट तुमच्या चवीची खास काळजी घेईल. ठिकाण उपजिल्हा रुग्णालयाशेजारी, येवला, कोपरगाव रोड, येवला. हॉटेल वर्मा पॅलेस एकदा भेट दिली की पुन्हा यायलाच आवडेल. येवला शहरातील बसस्थानक रोड परिसरात माकडाचा मानवी वस्तीवर वावर आढळून आला आहे. माकड रस्त्यालगतच तसेच दुकानांच्या परिसरात निवांत फिरताना दिसून येत असून नागरिकांचे लक्ष वेधून घेत आहे. माकडामुळे कोणताही उपद्रव झाला नसून स्थानिक नागरिकांनी त्याच्याशी सौहार्दपूर्ण वागणूक दिली आहे. काही नागरिकांनी माकडाला केळी व इतर फळे दिल्याने माकड शांतपणे परिसरात वावरताना दिसत आहे. बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र, अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल. ठिकाण अमरधाम रोड, विक्रांती हॉटेलसमोर, येवला. बटाव photo studio.